कोयना धरणाचे दरवाजे 7 फुटावर स्थिर, धरणात 83 TMC पाणीसाठा, पावसाचा जोर ओसरला, Satara जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. Satara जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा ओसरला आहे, मात्र कण्हेर, वीर आणि कोयना धरणातील विसर्ग कायम आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर मंदावला असल्यामुळे धरणात प्रतिसेकंद 45,826 क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. यामुळे धरणाचे दरवाजे 7 फुटावर स्थिर ठेवण्याचा निर्णय घेत धरण व्यवस्थापनाने कोयना नदीपात्रात 32,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू ठेवलाय. तसेच धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आणखी 10,000 क्युसेक्स वाढवून असा 42,000 क्युसेक्स विसर्ग शनिवारी सकाळी 9 वाजता करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र हा विसर्ग वाढवण्यात आलेला नाही. जर आवश्यकता वाटली तरच विसर्ग वाढवला जाईल असे धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. सध्या धरणात 82.98 TMC पाणीसाठा असून धरण 78.84% भरले आहे. गेल्या 24 तासात कोयना येथे 93 मिलीमीटर, नवजा येथे 105 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 182 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. Muktagiri Newsसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.